आपण पाहताय लोकसेवा टाइम्स, ध्यास लोकसेवेचा.
दहिवडी अर्बन संस्थेची पंच्याहत्तर कोटी संमिश्र व्यवसायाकडे वाटचाल. कर्जाला फक्त अकरा टक्के व्याजदर तर सभासदांना मिळणार बारा टक्के लाभांश. तेवीस वर्षापूर्वी सातारा जिल्ह्यात माण तालुक्यातील सामान्य नागरिकांसाठी तसेच व्यापाऱ्यांच्या दृष्टिकोनातून अतुल गोविंद जाधव यांनी Dahiwadi urban cooperative credit society limited या संस्थेचे रोपटे लावले. आज या रोपट्याचे वटवृक्षात रूपांतर होत असून सभासदांच्या विश्वासाला पात्र ठरलेल्या Dahiwadi urban cooperative credit society limited संस्थेची तेवीसवी वार्षिक सर्वसाधारण सभा शनिवार दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा ते दोन या वेळेत बालाजी मंगल कार्यालय दहिवडी येथे खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. संचालक लालासाहेब ढवाण यांनी सभेचे प्रास्ताविक करताना बँकेच्या जडणघडणीत महत्त्वाची आणि तितकीच मोलाची भूमिका बजावणाऱ्या उपस्थित सर्व संचालक, सभासद, खातेदार व कर्जदार यांचे स्वागत करून सभेच्या कामकाजाला सुरुवात करण्यात आली. सर्वप्रथम विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या बँकेच्या सभासद व संचालक मंडळींचा सत्कार करण्यात आला. यामध्ये दहिवडी नगरपंचायत नगराध्यक्षा नीलम अतुल जाधव, नगरसेवक दिलीपभाऊ जगदाळे तसेच विस्तार अधिकारी संघटनेचे जिल्हाध्यक्ष नंदकुमार फडतरे, आरोग्य दूत पुरस्काराने सन्मानित समीर जाधव, संदीप जाधव तसेच शाखांच्या स्थानिक सल्लागार समिती सदस्यांचा सत्कार करण्यात आला. अहवाल वाचन व्यवस्थापक सुनील बोराटे यांनी केलं. यावेळी संस्थेच्या कार्याची माहिती देताना चेअरमन अतुल जाधव म्हणाले, संस्थेने पंच्याहत्तर कोटींच्या संमिश्र व्यवसायाकडे वाटचाल सुरू केली आहे. संस्थेला चौतीस लाख नफा झाला असून संस्थेने सभासदांना बारा टक्के लाभांश जाहीर केला आहे. संस्थेमार्फत अत्यल्प म्हणजे अकरा टक्के व्याजदराने कर्जपुरवठा केला जातो. संस्थेकडे तेरा टक्के कर्जाच्या व्याजाची योजना असून वेळेत कर्जाचा हप्ता भरणाऱ्या सभासदाला दोन टक्के व्याजदरात सवलत दिली जाते. सोने तारण कर्जावर फक्त दहा टक्के व्याज आहे. दहा ग्रॅम सोन्याला पंच्याहत्तर हजार रुपये कर्ज दिलं जातं. यावेळी सुभाष जाधव, लक्ष्मण जाधव, दिलीपराव जगदाळे, महादेव कदम, जयप्रकाश गायकवाड, शरद जाधव, लालासाहेब ढवाण, प्रशांत वायदंडे, जयंत ढवळे, मोहन शिंदे, योगेश घाडगे, अलका जाधव, संगीता भोसले यासह संचालक मंडळींची प्रमुख उपस्थिती होती. याविषयीची अधिक माहिती आपण इथून पुढे पाहूयात. धन्यवाद.
मार्गदर्शन करतायत आपल्या संस्थांचे मार्गदर्शक, या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आणि ज्यांच्या संकल्पनेतून या संस्थेची यशस्वी घोडदौड गेले तेवीस वर्ष चालू आहे, आपल्या सर्वांचे लाडके आणि सहकारातले अजान शत्रू म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं असे अतुलदादा जाधव या संस्थेचे चेअरमन, आपणास विनंती करतो आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
आज दहिवडी अर्बन कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या तेविसाव्या वार्षिक सभेनिमित्त सर्व सभासद, सर्व स्थानिक सल्लागार, त्याचबरोबर आमच्या संस्थेचे सर्व संचालक, महिला भगिनी, उशीर फार झालेला आहे, त्यामुळं जास्त काय बोलणार नाही. पण संस्थेची सुरुवात अगदी दोन हजार दोनला सुरुवात झाली, तेव्हापासून संस्थेची चढता आलेख कायम आहे. संस्थेने सुरुवात ह्या उद्देशाने केली होती की सर्वसामान्य सभासदाला, समसाद सर्वसामान्य शेतकऱ्या शेतकऱ्याला कुठेतरी आधार मिळावा, त्याच्या गरजेसाठी कुठेतरी आर्थिक लाभ आपण आर्थिक मदत करू शकू, यासाठी आम्ही सर्व संचालक मंडळाने निर्णय घेतला आणि त्यावेळेला संस्थेची स्थापना केली. संस्थेची तशी राजकीय पार्श्वभूमी नाही, पण राजकीय टच आहे. कारण सुरुवातीला उद्घाटनच आज उपमुख्यमंत्री अजितराव दादा पवार आहेत त्यांच्या हस्ते झालं होतं आणि पहिल्या दिवशीच म्हणजे आज पंच तेवीस चोवीस वर्षापूर्वी एक कोटी म्हणजे फार मोठी गोष्ट होती. तर त्या पहिल्या दिवशीच आमच्या सर्व संचालकांनी निर्णय घेतला आणि एक कोटी रुपये ठेव पहिल्या दिवशी जमा केली. तर अशा पहिल्या दिवसापासूनच प्रगतीपथावर असणारी ही आपली संस्था आहे. त्याचबरोबर सर्व सभासद पहिल्यापासूनच स आपल्या सर्व संचालकाच्या टचमध्ये आहेत. म्हणजे प्रत्येकाची नडीआडीला संस्था पाठीशी उभी राहते खंबीरपणे. आम्ही सर्वजण एकत्र काम करत असताना लालाप्पानं सांगितलं की संस्थेत जे सभासदांना असेल नाही तर संचालकाला असेल राजकीय पद मिळत गेली. आप्पांना एवढंच सांगेन की जे चांगलं काम करतात, एकनिष्ठेनं काम करतात, त्यांना ही संधी मिळतच असते. वास्तविक पाहता संस्थेची प्रगती करत असताना महत्त्वाचा कणा हा संचालक असतो. संचालक आणि जे ठरवल, जे धोरण घेईल त्या धोरणानुसारच संस्था चालत असते ॲक्च्युली. आणि त्या आज जवळजवळ बावीस तेवीस वर्ष झाली अतिशय गुणागोविंदानं आणि अतिशय चांगल्या प्रकारे संस्थेचं कारभार चालू आहे. सभासदांच्या पाठीशी उभे राहण्याचं काम चालू आहे. आज अशी संस्थेची परिस्थिती आहे की संस्थेकडे ठेवी भरपूर आहेत, कर्जदार कमी आहेत. चांगले कर्जदाराच्या शोधात आज पण आपण आहे. आज आपले विदालला शाखा आहे, मलवडीला शाखा आहे, म्हसवडची प्रस्ताविक म्हणजे म्हसवडची पण मंजूर झालेली आहे. अशा संस्थेची अशा पद्धतीने वाटचाल चालू आहे. संस्थेला ठेवी गोळा करण्यापेक्षा सभासदाचं हित जपण्यात जास्त आम्ही प्राधान्य देतो. ठेवी काय आपोआप येत असतात, संचालकाकडे बघूनच सगळ्या आणि सभासदांच्या विश्वासावर ही संस्था चालू असते. संस्थेमध्ये आपण सर्वांनी चांगल्या प्रकारे विश्वास ठेवला आणि कुणाला तरी मदत करण्याचे भावनेने आणि सभासदाच्या सर सर्वांनी ठेवी ठेवल्या आणि आमच्यावर विश्वास ठेवून सर्वांनी आपण इतका दिवस विश्वास ठेवला, त्याबद्दल मी सर्व सभासदांचा आभार मानतो. आणि असंच हा विश्वासाला तडा न जाता असंच आम्ही सर्वजण काम करू एवढीच गवाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. महत्त्वाचा विषय सांगायचा राहून गेला. आपल्या संस्थेची प्रगतीपथावर असल्यामुळे संस्थेने यावर्षी सर्व सभासदांसाठी म्हणजे ह्याच्यासाठी शेअर्स होल्डरसाठी बारा टक्के डिव्हिडंड जाहीर केलेला आहे. आणि ठेवी आता जर म्हणलं तर साधारण तीस पस्तीस कोटी रुपयाच्या आता चालू वार्षिक ठेवी आहेत. कर्जदार वीस को वीस कोटीपर्यंत कर्ज वाटप झालेलं आहे. तो गॅप कमी असल्यामुळे म्हणजे वाटप कमी असल्यामुळे नफा कमी दिसत असला तरी या पुढच्या वर्षीपासून नफ्याचं प्रमाण नफ्याचं प्रमाण वाढेल. आणि सभासदाचा जे मगाशी यांनी सांगितलं की बोराटे साहेबांनी सभासदांचा डिव्हिडंडचा विषय, तर डिव्हिडंडचा विषय पुढच्या वर्षीपासून ह्यापेक्षाही वाढवण्यात येईल एवढीच गवाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
असेच आपल्या आवडीचे वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी लोकसेवा टाइम्स या यूट्यूब चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.